आकाड महिन्यात श्रावण महिन्यात वार गार गार लागत या, गार गार लागत या आंबा कलोळी नातियान, गार गार लागत या येडवाय कलोळी नातियान. आंबा कलुगळाचं पाणी, येडू कलुगळाचं पाणी, पाणी दिसत लाली लाल, दिसत लाली लाल, बायन धुतीला रंग माल, धुतीला लाली लाल, बायन धुतीला रंग माल. आकाड महिन्यात श्रावण महिन्यात वार गार गार लागत या, गार गार लागत या आंबा कलोळी नातियान, गार गार लागत या येडूबाय कलोळी नातियान. आंबा कलुगळाचं पाणी, येडू कलुगळाचं पाणी, पाणी दिसत पिवळट, दिसत पिवळट, बायन धुतीला मळवट, धुतीला धुतीला पिळवट, मायन धुतीला मळवट. आकाड महिन्यात श्रावण महिन्यात वार गार गार लागत या, गार गार लागत या आंबा कलोळी नातियान, गार गार लागत या येडूबाय कलोळी नातियान. आंबा कलुगळाचं पाणी, पाणी दिसग काळ निळ, दिसग काळ निळ, बायन धुतील काज येळ, अगदी तुला काज येळ, बायन धुतील काज येळ. आकाड महिन्यात श्रावण महिन्यात वार गार गार लागत या, गार गार लागत या आंबा कलोळी नातियान, वार गार गार लागत या येडूबाय कलोळी नातियान. आंबा कलुगळाचं पाणी, पाणी दिसगता कावानी, दिसगता कावानी, जटा धुतील्या गोसायानी, अग दिसत ताकावानी, जटा धुतील्या गोसायानी. आकाड महिन्यात श्रावण महिन्यात वार गार गार लागत या, गार गार लागत या आंबा कलोळी नातियान, वार गार गार लागत या येडूबाय कलोळी नातियान. आई राजा उदे उद सदानंदीचा उदे उद.